सुप्रीम कोर्टाने पूर्वी maratha Aarkshan नाकारताना इंदिरा साहनी खटल्याचा दाखला देऊन हे सांगितलं होतं की पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडता येत नाही आणि त्याचबरोबरीनं maratha समाज शैक्षणिक व सामाजिक हे जे निकष आहेत त्या निकषामध्ये बसत नाही. शैक्षणिक किंवा सामाजिकदृष्ट्या मागासलेपण सिद्ध करू शकला नाही maratha समाज मागासल्या वेळेला, म्हणून सुप्रीम कोर्टानं हे आरक्षण रद्द केलं. ते करत असताना त्यांनी हे पण सांगितलं की पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडता येऊ शकते, परंतु तशी अपवादात्मक परिस्थिती असली पाहिजे. आता सध्या जो अहवाल maratha समाजाचा तयार करण्यात आलेल्या मागासवर्गाच्या मध्य वर्ग आयोगाच्या माध्यमातून, तिच्या आधारावरती उद्या कायदा म्हणजे वीस तारखेला कायदा तयार होईल. तर त्यात किती शक्यता आहे नेमकं अहवालाच्या अनुषंगानं काय माहिती आहे आपण ते पाहू. तत्पूर्वी jarangepatil आणि eknathshinde या दोघांच्या छोट्याशा प्रतिक्रिया ऐकू.
पण त्यांना मर्यादा आहे, तसं समाजाला बी मर्यादा आहे. ज्यांना मोठं केले तेच जर आपल्या विरोधात बोलणार असले आमदार महोदय आणि मंत्री महोदय, तर मराठ्यांना सुद्धा त्यांचा विचार करावा लागणार आहे. आपला असून आपल्या मागणीप्रमाणे बोलत नाही आणि वेगळं बोलतो. मराठ्यांना उद्या मराठ्यांच्या आमदार महोदयांना, मंत्री महोदयांना उद्या सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याच्या अंमलबजावणीच्या बाजूनच बोलावं लागणार आहे आणि पन्नास टक्क्याच्या आतच बोलावं लागणार आहे. ते जर नाही बोलले आणि ते जर पन्नास टक्क्याच्या वर बोलले तर त्याचा अर्थ असा मराठ्यांनीच मोठं करून हे maratha विरोधी आहे.
उद्या विशेष अधिवेशन बोलवलंय. maratha समाजाला टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्यासाठी obc किंवा इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता maratha समाजाला टिकणारं, कायद्याच्या कसोटीवर आणि चौकटीत बसणारं आरक्षण देण्यासंदर्भात उद्या विशेष अधिवेशन सरकारने घेतलेलं आहे.
तर वीस फेब्रुवारीला maratha आरक्षणाचा कायदा तयार होईल. यापूर्वी जे दोन कायदे तयार झाले होते त्यावेळेला सुप्रीम कोर्टाचं ते आरक्षण नाकारलं आणि आता हा नवीन एक कायदा होतोय. यापूर्वीच क्रिएटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून तो एक विषय चालू आहेच, परंतु jarangepatilांनी सरकारची ही विनंती फेटाळलेली आहे आणि सांगितलेलं आहे की सगळे सोयऱ्याचा जो कायदा आहे, मसुदा जो काढलेला आहे त्याच्या आधारावरती कायदा जोपर्यंत तयार केला जात नाही तोपर्यंत आमचं उपोषण मागं होणार नाही. आम्हाला obc आणि कुणबी म्हणूनच आरक्षण पाहिजे. त्यामुळं उद्याला काय निर्णय येतो हे पाहावं लागणार आहे. परंतु मागासवर्ग आयोगाच्या
लाख एक करोड अठ्ठावन्न लाख कुटुंब याच्यामध्ये कव्हर झालीत. आणि हा जो सर्वे केला आहे, हा जो स्टडी आहे, हा आमच्या माहितीनुसार भारतातला पहिला प्रयत्न आहे आणि हा पहिला सर्वे आहे की जो ज्याच्यामध्ये संपूर्ण एखाद्या राज्याची जवळजवळ संपूर्ण एलिजिबल पॉप्युलेशन कव्हर झालेली आहे.
सदर अहवाल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठेवला जाईल आणि त्यासाठी विशेष अधिवेशन वीस तारखेला, वीस फेब्रुवारीला आपण जाहीर केलेला आहे. त्या अधिवेशनामध्ये या बाबतीमध्ये चर्चा होईल. obcला कोणताही धक्का न लावता, इतर समाजावर कुठलाही अन्याय न करता टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण.
ज्या आयोगाच्या आधारावरती उद्या आरक्षण दिलं जाईल त्या आयोगामध्ये काय आहे, अहवालात काय आहे आपण ते पाहू. maratha समाज सामाजिक शैक्षणिक मागास असल्याची शिफारस या अहवालामध्ये करण्यात आलेली आहे. त्यानंतर maratha समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं असे आर-, शिफारस आहे. obc आरक्षणाला धक्का न लावता maratha Aarkshan दिलं जाईल. कुणबी नोंदी असलेल्यांना आधीपासून मिळणारं आरक्षण आता मिळणार नाही. एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या कुणबी नोंदी असलेल्यांना नव्या आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. कोणत्याही नोंदी नसलेल्या सर्व maratha समाजाला सरसकट स्वतंत्र हे आरक्षण ह्या माध्यमातून मिळेल. मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण म्हणजे maratha समाजासाठी वेगळी कॅटेगरी होणार आहे. हे obc कुणबीचं आरक्षण नाही आहे. त्यामुळे उद्याच्याला काय होऊ शकतं, त्यानंतर jarangepatilांची काय प्रतिक्रिया येऊ शकते आणि maratha समाजाची काय भूमिका असेल ह्या सर्व गोष्टीकडे पाहावं लागेल. या संदर्भातल्या अपडेट्स आपण घेतच राहू. ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटला कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.